बोल.
बस तीन दिवसाचा दौरा जो आहे तो समाप्त झालेला आहे. कशा प्रकारे काय काय निर्णय झाला, काय काय आपल्याला नोंद करण्यात?
विमुक्त जाती आणि भटक्या जमाती प्रवर्गातील योजना, त्यांची पदभरती, त्यांची बिंदू नामावली आणि या संदर्भात सोलापूर जिल्ह्यातील सर्व विभागातील अधिकाऱ्यांकडून आम्ही हा आढावा घेतला. मात्र आजच्या आढाव्यामध्ये कुठल्याही पद्धतीची समाधानकारक माहिती व परिपूर्ण माहिती सादर केली गेली नाही, काही अपवाद विभागाचे सोडले तर. सोलापूर जिल्ह्यातील सर्व विभागात व्हीजेएनटी प्रवर्गासाठी जे काही पदभरती आहे किंवा एकूणच त्यांचे बिंदू नामावली भरण्याच्या संदर्भात त्या बाबतीत अत्यंत उदासीनता दिसून आली. आरक्षण, पदोन्नती, ऑडिट, निधी या संदर्भात व्हीजेएनटी बाबत सर्व विभागाचे अधिकारी हे सिरियस नसल्याचे निदर्शनास आले आणि याबाबत मी स्वतः आणि समितीने सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे. या संदर्भात अहवाल सादर करण्याच्या सूचना आम्ही विधिमंडळाला दिलेल्या आहेत, सॉरी जिल्हा प्रशासनाला दिलेल्या आहेत. अपूर्ण असलेल्या मुद्द्यांच्या संदर्भात माहिती जी त्यांनी माहिती मागवली होती आम्ही विधिमंडळाकडून, ती फार त्रोटक असल्यामुळे ती दोन तीन महिन्यात सादर करण्याचे आम्ही त्यांना आदेश दिले समितीने. त्रोटक माहिती स-, सादर करत असताना काही कर्मचारी, असं आढळून आलं की काही कर्मचारी व अधिकाऱ्यांनी नियुक्तीनंतर आपल्या जातीचे प्रमाणपत्रच दाखल केले गेले, केलेले नाहीत. विद्यार्थी व इतर नागरिकांचे जात पडताळणी अहवाल जे आहेत ते मोठ्या प्रमाणात अजूनही पेंडिंग आहेत. बिंदू नामावली अद्ययावत करायला पाहिजे होती, ती पण अद्ययावत झालेली नाही. व्हीजेएनटी बांधवांच्या योजनेचा प्रचार प्रसार जो आहे तो फार कमी प्रमाणात झालेला आहे आणि व्हीजेएनटी समूह मुख्य प्रवाहात आणण्याकरता भारतीय संविधानानं ज्या काही <clears throat> निकषावर या समाजाला आरक्षण दिलंय त्याचा प्रस्ताव राज्य पातळीवर आणि विभागीय पातळीवर पेंडिंग असल्याबाबत सर शासन सुद्धा त्याबाबत विनंती करणार आहे. पर्यवेक्षक यंत्रणेला निवासी आश्रमशाळाकडे अधिक गांभीर्याने लक्ष देण्यासाठी सांगितलं आहे. सत्त्याण्णव शाळांना विशेष प्रोग्राम करण्याबाबत कळवलेला आहे. त्यामध्ये शालेय पोषण विभाग व गुणवत्ता या दोन्ही विषयात सूचना दिल्या आहेत. एक गंभीर बाब अशी लक्षात आली की पंढरपूर नगर परिषदमध्ये एकाच व्यक्तीच्या नावाने पाच गाड्या आहेत, जे व्हीजेएनटी करता आरक्षित ती पाच टक्के संख्या असते एकूण संदर्भामध्ये, गाड्याच्या संदर्भात, ते एकाच व्यक्तीला पाच गाड्या आहेत म्हणजे एकाच कुटुंबात, आणि त्यांनी ते बार आणि परमिट रूम करता वापरली. याची माहिती घेतली तर त्याची माहिती आम्हाला उडवाउडवीची दिली गेली. एखाद्या व्यक्तीला पाच गाड्या जातात आणि तो परमिट आणि बार टाकत असेल त्याचा अर्थ तो आर्थिक सक्षम असला पाहिजे. पण मग दुसरीकडे जर व्हीजेएनटीवर अन्याय झाला असेल तर गाडे वाटपात सुद्धा मोठ्या प्रमाणात अन्याय पंढरपूर नगर परिषदने केला. यावर आता परत आम्ही साक्ष लावलेली आहे आणि टेंडर कशा पद्धतीने त्याला अलॉट केला गेलं, त्याची काही निविदा प्रक्रिया राबवली गेली होती का कलेक्टर विभागाकडून, जिल्हा प्रशासनाकडून आणि स्थानिक प्रशासनाकडून, याची सुद्धा माहिती आम्ही घेतली. दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये म्हणजे शेवटी कन्क्लूड करतो, आम्ही काही आश्रमशाळेला ग्राउंड व्हिजिट केली. त्यामध्ये माध्यमिक आश्रमशाळा कोंडाळी जिल्हा सोलापूर, कैलासवासी महादेव काशी काशीराया पाटील प्राथमिक आश्रमशाळा साफळे, मातोश्री सकुबाई कन्या प्रशाला पंढरपूर आणि प्राथमिक आश्रमशाळा बालाजीनगर तालुका मंगळवेढा, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अशी ती तिन्ही शाळा त्या बालाजीनगर मंगळवेढ्याची होती. तिथं अत्यंत भयंकर परिस्थिती दिसून आली. स्वतः मुख्याध्यापक जे या राज्याचे त्या भागाचे म्हणजे त्या समितीचे प्रमुख आहेत ते स्वतःच त्याचे मुख्याध्यापक, त्यांची पत्नी सुद्धा तिथे संस्थाचालक, त्यांच्या घरातल्या अनेक लोकांना तिथे पदनियुक्ती दिल्या गेली. काही एक नवीन मॅडम आम्हाला तिथे दिसल्या, शिक्षिका, त्यांना विद्यार्थी पण ओळखत नव्हते आणि विद्यार्थ्यांना ते पण ओळखत नव्हते. शालेय पोषण आहाराचा बोजवारा वाजलेला होता. आणि एक फोटो जो मी सर्व पत्रकार बांधवांना आपल्याला दिलाय की दोन मुली उघड्या पायाशी डोक्यावर गरम पोळ्या घेऊन जात असताना अक्षरशः रडतायत. हे चित्र त्या शाळेतलं अत्यंत विदारक चित्र होतं. त्यामुळे त्या शाळेवर निलंबनाची कारवाई सुद्धा आम्ही प्रस्तावित केलेली आहे. आम्ही शासन म्हणून शासनाच्या काही योजना ज्या व्हीजेएनटी बांधवांपर्यंत पोहोचायला पाहिजे, त्या प्रवाहात त्या व्हीजेएनटी बांधवांना आणायला पाहिजे, ते साधारणपणे होताना दिसत नाही, त्यांच्यावर अन्यायच होताना दिसतो. त्यामुळे कमिटीने हे सगळं गांभीर्याने घेतलंय. परत तीन महिन्यामध्ये आम्ही दुसरा दौरा करणार आहोत आणि कलेक्टरपासून एस पींपासून सर्वांची साक्ष साक्ष लावणे म्हणजे त्यांना विधिमंडळात बोलावणे, ती साक्ष सुद्धा लावण्याचे निर्देश आज माननीय अध्यक्षांनी दिलेले आहेत. तांडा वस्तीच्या संदर्भातला निधी वितरण जो आदेश काढला गेला तर तांड्यावरची कामं त्या दर्जाची नाहीत. तांड्यावरच्या निधी वितरणाचा आदेशाची अंमलबजावणी झालेली नाही. काही ठिकाणी आम्हाला सांगितलं गेलं की आपण साईटवर जाऊ, पण प्रत्यक्षात मात्र दुसरीकडेच नेलं गेलं. पथदिवेच्या बाबतीत क्वालिटी जरा ठीकठाक आणि व्यवस्थित वाटली, पण तांडावस्ती तांडावस्तीच्या अंतर्गत सुधार रस्त्याच्या बऱ्याच काही त्रुट्या आहेत. एकंदरीत सांगायचं तात्पर्य, सोलापूर जिल्ह्यामध्ये व्हीजेएनटीची परिस्थिती अत्यंत विदारक आहे आणि आश्रमशाळेची परिस्थिती अत्यंत भयानक आहे. ते तांडावस्तीचे प्रश्न आहेत आणि तसेच प्रश्न या उपेक्षित घटकाच्या बाबतीत आहेत. त्यामुळे याची लवकरात लवकर साक्ष लावून समिती आपल्या या जिल्ह्यातील व्हीजेएनटी बांधवांना न्याय देण्यासाठी एक प्रामाणिक प्रयत्न करेल.
खरं तर राय रायगडचं पालकमंत्र्यावर अजित पवार बोलतात, मात्र नाशिकच्या पालकमंत्री आमचे सात आमदार आहेत, मात्र राष्ट्रवादीचा जो आहे तो पालकमंत्री व्हायला पाहिजे अशी इच्छा जी आहे ती ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी व्यक्त केली.
असं आहे, पालकमंत्री पदाचा तिढा हा सर्वस्वी कॅबिनेटचा निर्णय असतो आणि त्याला अंतिम मंजुरात राज्याचे प्रमुख म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देत असतात. साहजिक आहे, प्रत्येकाला आपल्या पक्षाचाच प्रतिनिधीचा पालकमंत्री असावा असं वाटणं साहजिक आहे. मात्र याचा सर्वस्वी अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार हा राज्याच्या प्रमुखांना आहे आणि आदरणीय अजितदादा आणि दोन्ही राज्याचे प्रमुख याबाबत अंतिम निर्णय घेतील.
तिथे तुमचे सात आमदार आहेत असं म्हणतात, सर्वाधिक आमदार आहेत तुमचे.
निकष पालकमंत्री पदाचा लावताना ज्या पक्षाचे जास्त आमदार ज्या जिल्ह्यामध्ये त्याच पक्षाचा पालकमंत्री असावा असा साधारण सुरुवातीला महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतरचा एक निकष होता. मग नाशिक जिल्ह्यात जर राज्याचे पक्षाचे सात आमदार आहेत तर पालकमंत्री राष्ट्रवादीचा असावा, ही भूमिका, ही भावना आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याची.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.